आज आपण महाशिवरात्री स्पेशल उपवासाची मस्त अशी recipe बनवतोय. त्यामध्ये आपण कटलेट बनवतोय आणि त्याच्यासोबत मस्त अशी अप्रतिम चवीची एक चटणी बनवतोय झटपट अशी. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मी तीन बटाटे उकडण्यासाठी ठेवलेले आहेत कुकरला. बटाटा शिजतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. हा आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा आहे, हलकासा, जास्ती डाग वगैरे पाडायचे नाही आहे त्याच्यावर. हलकासा गरम केल्यामुळे ते लगेच बारीक होतात. हे थोडंसं आता गरम झालं आहे, मी ते पूर्ण थंड करून घेते. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि हे आपल्याला मिक्सरला याची पावडर बनवून घ्यायची आहे. या पद्धतीने मी याची पावडर बनवून घेतली आहे. आता इथे बटाटे देखील छान उकडले गेलेत, ते थंड झाल्यानंतर त्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून हे आपल्याला हाताने अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे आहेत. बटाटे मी जास्ती शिजवून घेतलेत त्यामुळे हातानेच ते व्यवस्थित असे स्मॅश होतात, किंवा तुम्ही किसणीवरती देखील थोडंसं किसून घेऊ शकता. यामध्ये मी एक चमचा शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, चवीनुसार मीठ घालतेय, अर्धा चमचा मिरची आणि आल्याची पेस्ट घातली आहे. यामध्ये आता जी आपण बनवलेली साबुदाण्याची पावडर आहे ती घातली आहे. सुरुवातीला मी यामध्ये एकच चमचा साबुदाण्याची पावडर घातली आहे, लागेल तशी आपण अजून यामध्ये घालू शकतो. हे मिश्रण जर तुम्हाला मिक्स करत असताना जास्ती ओलसर वाटलं तर अजून एखादा चमचा तुम्ही यामध्ये साबुदाण्याची पावडर वापरू शकता, पण हे मला व्यवस्थित वाटतंय त्यामुळे मी फक्त एक चमचाच घातलेली आहे. आता हे सगळं छान असं मिक्स झाल्यानंतर याचे आपल्याला कटलेट बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं त्या शेपमध्ये तुम्ही याचे कटलेट बनवून घेऊ शकता. मी या पद्धतीने हे बनवलेले आहेत. याच पद्धतीने बाकीचे देखील कटलेट बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर सकाळी लवकर हे कटलेट बनवायचे असतील तर आदल्या दिवशी सगळी तयारी करून हे कटलेट बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि सकाळी लवकर फक्त ते शॅलो फ्राय करून घेऊ शकता. इथे मी हे कटलेट बनवून घेतलेत. आता एका प्लेटमध्ये जो आपण साबुदाण्याचं पीठ बनवून घेतलं होतं ते घ्यायचं आणि हे कटलेट आपल्याला या साबुदाण्याच्या पिठामध्ये थोडेसे घोळवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने अगदी थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. आणि इथे मी अगदी फक्त एक चमचा तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये हे कटलेट घालायचे आहेत. खूप जास्त तेलामध्ये फ्राय करण्याची अजिबात गरज नाही आहे, अगदी कमीत कमी तेलामध्ये हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता याची आपल्याला बाजू पलटून घ्यायची आहे. मीडियम हीटवरती मी हे शॅलो फ्राय करून घेते आहे. अप्रतिम असे चवीचे हे कटलेट बनवून तयार होतात. याला फ्राय व्हायला देखील अजिबात वेळ लागत नाही, एकदम झटपट बनवून तयार होतात. मस्त असे हे कटलेट आपले तयार झालेत. याला खूप सुंदर असा कलर आलाय. हे मी आता काढून घेतेय.
कटलेट कसे वाटले तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. आता याच्यासोबत आपण मस्त अशी चटणी बनवतोय. त्यासाठी इथे मी अर्धा कप ओलं खोबरं घेतलं आहे. यामध्ये अर्धा कप दही घालायचं आहे. दही कमी आंबट घेतलेलं आहे मी. अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि एक चमचा यामध्ये साखर घालायची आहे. साखर घालणं यामध्ये महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळेच या चटणीची चव अप्रतिम अशी येते. दोन मिरच्या मी इथे घालतीये. थोडंसं आलं घालायचं आहे आणि हे सगळं छान असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त चटकदार चटपटीत अशी ही आपली उपवासाची चटणी तयार आहे. कसे वाटले तुम्हाला हे उपवासाचे कटलेट आणि त्याच्यासोबत मस्त अशी चटणी कमेंट करून नक्की सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. आणि तुम्हाला यापैकी चटणी जास्ती आवडली की कटलेट जास्ती आवडले हे देखील मला खाली कमेंट करून सांगा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन recipe मध्ये. धन्यवाद.